सर्वांना दंड प्रणाम. श्री क्षेत्र जाळीचा देव यात्रेनिमित्त चक्रवर्ती फाउंडेशन या संस्थेमार्फत जे अन्नदानाचा उपक्रम आहे, त्या उपक्रमामध्ये आपण पुरी आणि बटाटा या पुरी बटाटा अन्नदानाची कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातून शेंदूर नेऊन सुधाकर भाऊ हे आचारी बोलवलेले. हे बटाट्या भाजीची तयारी आहे. या इकडे पुऱ्या सुरू आहेत आणि सकाळी जवळजवळ ही सगळी तयारी पहाटे 3-3:30 पासून सुरू केलेली आहे. या महिला भगिनी शेंदूर नेऊन आलेले आहेत आणि मग हे सर्व तयारी करून ही सर्व तयारी सुरू आहे. त्याच कार्यक्रमातले जी आपली तयारी आहे, एक कांदा भाजी, बटाटे, हे बटाटे कापून तयार आहे. हे सगळी तयारी सुरू आहे. बऱ्याच जणांनी या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या सहभाग घेतलेल्या सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद. तुमच्यामुळं ही अन्नदानाची क्रिया घडते. दंडवत.